भगवान विष्णू म्हणतात हे अग्निखांब अनादी आहे, आदी आणि अंत याचं मिळणं कठीण आहे, हे अनादी आहे. म्हणून भगवान विष्णू वापस आले, महादेवाच्या पुढे उभे झाले. पण ब्रह्मदेव उभे वर जाऊ लागले जाऊ लागले. जाता जाता ब्रह्मदेवाच्या मनात भाव आला. ब्रह्मदेवाच्या मनामध्ये हा आविर्भाव होता, कदाचित विष्णूला शेवट मिळाला असेल, भगवान विष्णू माझ्यापेक्षा मोठे होईल का? म्हणून ब्रह्मदेव वर जात असताना त्याच अग्निखांबावर वर असणारं एक केतकीचं फुल खाली पडलं, खाली टपकलं. ते ब्रह्मदेवानी हाती धरलं आणि ब्रह्मदेवानी त्या केतकीच्या फुलाला नमस्कार केला. ध्यानात ठेवा वाक्य, ब्रह्मदेवानी केतकीच्या फुलाला नमस्कार केला. आणि सांगू, जेव्हा ज्याचं काम पडतं तो कोण कोणाला नमस्कार करून सांगता येत नाही. बकत पडे बा मी म्हणा, ते शिवपुराणातलं नाही. ब्रह्मदेव महाराज म्हणतात की केतकीच्या फुलाला नमन केलंय, वंदन केलंय आणि विचारलं तू कोण? म्हणे मी वरून पडलोय. अच्छा, ब्रह्मदेवाने ते हातात घेतलं आणि सांगितलं बरं झालं आपल्याला एक साक्ष प्राप्त झालंय. म्हणून ब्रह्मदेवाने ते केतकीचं फुल हातात घेतलं. दुबारा एक गोमाता मिळाली, गोमातेला सांगितलं, गोमाता आणि केतकीचं फुल दोघांना म्हणताय तुम्ही माझ्याकडनं साक्ष द्या, खोटी साक्ष द्या. लक्षात ठेवा, कधी कधी वाईट कामावर पडदा घालायचं काम जे आदर्श असतात ना तेच करतात. नीट आहे का? आणि याची सुरुवात ब्रह्मदेवाने केली बरं, शिवपुराण हे. ब्रह्मदेव सुद्धा खोट्यावर पांघरून घालण्याकरता खोटी साक्ष तयार करायला लागले. दोन साक्ष सोबत घेतलीत आणि ब्रह्मदेव खाली आले. जसे खाली आले भगवान विष्णूच्या पुढे उभे झाले, भगवान शिवजींच्या पुढे उभे झाले. विष्णू उभे होते, खाली मान घातलेली होती.